नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये तुम्हाला माहितीच असेल की अपूर्वाचं दुसरं लग्न ठरलं आहे आणि या लग्नाचं आमंत्रणसुद्धा कौशिकने कानेटकर कुटुंबाला दिलेलं आहे आणि आता अपूर्वाच्या लग्नाचा संगीत सोहळासुद्धा होणार आहे. पण इकडे दुसरीकडे मित्रांनो, शशांक एकटाच त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. हा शशांक खूप शांत आणि उदास बसलेला असतो. त्याला अपूर्वाची खूप आठवण येत असते. तेवढ्यात सुवर्णाई तिकडे येते आणि शशांकला बोलते की मी तुला काहीतरी विचारलं होतं, त्याचं अजून तू उत्तर दिलेलं नाही आहे. यावर शशांक बोलतो की मला या गोष्टीवर काहीच बोलायचं नाही आहे. सुवर्णाई बोलते की दहा वर्ष जरी तू या गोष्टीचा विचार केला नाही तरी प्रश्न सुटणार नाही आहे. या अपूर्वाचं लग्न होत आहे, त्यामुळे आता तू सुद्धा तुझ्या आयुष्याचा विचार केला पाहिजे. मी तुझ्यासाठी योग्य मुलगी शोधत आहे. तेव्हा शशांक भडकतो आणि बोलतो की योग्य मुलगी म्हणजे अपूर्वा काय योग्य नव्हती का? तेव्हा सुवर्णाई बोलते की हो योग्य होती, पण आता तिचं दुसरं लग्न होतंय, त्यामुळे तू सुद्धा तुझ्या आयुष्याचा दुसरा विचार कर. तेव्हा शशांक बोलतो की नाही, मला हे जमणार नाही, मी अपूर्वाची वाट पाहिल, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि तिला या प्रेमाची जाणीव नक्कीच होईल. तेव्हा सुवर्णाई बोलते कधी दुसऱ्या मुलाशी लग्न झाल्यावर? तेव्हा शशांक बोलतो की आई असं कसं काय बोलते तू, अजून तिचं लग्न झालेलं नाही आहे, आज ना उद्या तिला माझ्या प्रेमाची जाणीव होणार आणि तिचंही माझ्यावर तितकंच प्रेम आहे आणि मी तिची यापुढेही वाट पाहत राहणार, ती नक्की एक दिवस येणार म्हणजे येणारच, मला पूर्ण विश्वास आहे. त्यानंतर सुवर्णाई खूप समजवण्याचा शशांकला प्रयत्न करते, पण तो समजत नाही आणि चिडून तिथून निघून जातो. तर प्रेक्षकांनो, शशांकला त्याच्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे आणि त्याला कॉन्फिडन्स आहे की ही अपूर्वा परत माझ्या घरी येणार म्हणजे येणारच. आता पाहू मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात.